Bye bye. तर चला भेटूयात पुढच्या. मित्रांनो गुड मॉर्निंग. आई लागली शाळेतल्या पोरांसाठी भात बनवायला. न ग, आज काय काय बनवशील?
हम्म. आज खिचडी बनवायला लागेल.
खिचडी.
आज शनिवार ना.
हम्म, तर मित्रांनो शनिवारी शाळेतल्या पोरांना आई खिचडी बनवून देते. तांदूळ घेतलास?
हा,
किती पाहिजे तांदूळ घेतलास?
तांदूळ दोन पाली घ्यायला लागतील त्याच्यात.
दोन पाहिजे पुरे काय पोरांना?
हो, सकाळीच खात नाही जास्ती. बाया पण पण ये साफ करायला लागत ते ना, अर्धा किलो अशी म्हणजे टाकायला लागत.
हम्म हम्म हम्म
मग त्या त्यांचा भानीत नाही आला ते.
हम्म
आता या मालच सगळा तांदूळ पण माझं सगळा थोडा तेल सगळा आपलाच आहे.
हम्म
आता त्यांची डालच नाही आली तर काय, डाल नाही, तिखट मसाला असं हळद काहीच नाही आला तर ते काय डाल त्याचंच धुवून घे.
हम्म. तर एक टोप डाल टाकली छोटासा बारका.
नाही, दोन ग्लास अशी टाक ना तर आता डालच नाही तर काय, भाजी पण खपली त्याचीच आहे.
हम्म. तर शाळेतली अजून दाल आली नाही, त्याच्यामुळं आईने दाल आमची टाकली घरातली.
आहे पण ती काली डाल आहे, पण ती काली डालच नाही.
तर चला आता तांदूळ धुवून इकडे खिचडीसाठी अंदान ठेवलाय आईने मस्तपैकी. बघा किती मोठा टोप ठेवलाय, सर्व पोरांना पुरला पाहिजे त्याच्यामुळं
झाकून ठेवायचा, झाकण ठेवून
झाकण ठेवून ठेवला पाण्यावर, म्हणजे काय कचरा बिचरा पडायला नको म्हणून.
ये ये ना, ये पाय, ये ते झाकून ठेवायला लागू ना.
हम्म हम्म. तर बघा पाणी गरम झाला तोपर्यंत तांदूळ वगैरे भाजी वगैरे कापून घ्यायची.
त्याचाच मी अंधान ठेवला पाण्याचा का, पाण्याचा पाणी ठेवला का लगेच वरती काही पडला बिडला तर त्याची करता ते त्याच्यावर झाकून ठेवून टाकायला,
हम्म. चला माई उठून लागले खेळायला सकाळी. बघा आता भाजी कापायला लावली खिचडीत टाकायला. काय काय घेतलंय तर बघू. कांदा आहेत, मिरच्या भरपूर घेतल्या आहेत, टमाटर, बटाटी
ते धुवून टाकायला का.
धुवून ना कापून टाकायचा मस्तपैकी ना ग.
हम्म त्या त्याच्यात
तर अजून शाळेचा कायच नाही आलेल, सर्व घरातला टाकायला लावलाय ना.
हम्म शेलच अजून आता पंधरा दिवस होतील.
हा काय,
हम्म दोन आठवडा आता होतील, काही नाही तर ते थोडासा चार दिवस होता त्यांचा ना, आता आपला स्वतःचा दिया लावला.
पण नंतर पैसे येतील ना का नाही?
काय आता काय माहीत, त्याही शेला चालू नाही तर शेला चालू करतो पण
त्या चांगला का स्वयंपाक बनव,
त्याहीच चांगला स्वयंपाक बनवाय, पण आता त्यांनी देतील तर बरं आहे.
बटाटा टमाटर वगैरे. मग आपण डायरेक्ट फोडणी देताना काय ना ग दाखवू मग खिचडी टाकताना.
हम्म
तर चला आईला तोपर्यंत कापून घेऊ दे मटेरियल सगळा मस्तपैकी. चल मग कापून घे ग तवा का.
हो, कापून घे.
हम्म. कोंबडा लागलाय दाणं खायला मस्तपैकी सकाळी सकाळी.
गोणी ना तो बसेल होता,
सकाळ आहे ना त्याच्यामुळं.
ती गोणीची कोंबडी होती.
आमचीच कोंबडी.
उभं येतील.
हम्म आणि बायको सांगते का आमचीच कोंबडे आहे, तिनेच वाटतं पाळले ना ग. किती किती महिने झाले पाळून?
झाला एक वर्ष.
हम्म कोंबडीने तिला पाळलाय का तिने कोंबडीला पाळलाय तर काय माहित.
नाही, मी नाही पाळला कोंबडीला.
हम्म. तर कापून झाला मटेरियल सगळा. आता आता चला जाऊयात खिचडी बनवायला ना ग.
हम्म.
आईने मुरली धुवून ठेवली मस्तपैकी. इथे एक खेकडा आहे, आणलाय पकडून रात्री. बरं हा बघा खेकडा आणलाय मस्तपैकी, कसा चालतो.
यो बघ.
एक होता खेकडा चालतो वाकडा. आणि तू कुठं चाललास?
पडगी सुधरवाय.
पडगी सुधरवाय चालला. तर आता खिचडी झाला. या काय पाण्यात टाकायचा काय?
पाण्यात टाकलं मग फोडणी टाकत त्याला.
हा काय. तर बघा आम्ही कशी खिचडी आई बनवते. सगळं आदिवासी सगळे पोरा इकडे आहेत ना शाळेत, तर त्यांना अशीच आम्ही आदिवासी पद्धतीनेच आई बनवते स्वयंपाक पण. पण सगळा स्वच्छ बनवायचा ना का?
हम्म. ते सगळा धुवून घेतला. ते कसा पहिले आणत ते तिकूनशी जेवण घे, त्या कसा मशनीवर कापत ना, त्या काय अली टोली सगळा त्यातच,
हम्म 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 हम्म
ते सगळा मशनीवर ना.
हम्म तर टाकला सगळा कांदा लसूण सगळा पाण्यातच मस्तपैकी बघा. नंतर वरून फोडणी द्यायची ना का खिचडीला.
हम्म हम्म.
तर बघा आता ते शिजेल ना, शिजेल ना या.
शिजरला आता जाऊन धुवून आणलं ना.
हम्म बघा कसा टाकला मस्तपैकी मित्रांनो, एक नंबर. माई लागले पैसे मोजायला सकाळी सकाळी. किती काय आहेत माई? पाच आहेत बोलतो पैया. मस्तपैकी बघा तांदूळ पण एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. अगोदर फुलून साफ करून घेतलं म्हणजे त्याच्यात काय कचरा बिचरा राहायला नको ना ग.
हम्म. कचरा काय चोस बीस रहत ना, तर ते धुवूनच रांधणी.
हम्म तर चला आईला तांदूळ धुवून घेऊ दे मस्तपैकी, चोलून चोलून धुवते. तांदूळ धुवून आणलं आणि आता लागली टाकायला. बघा तांदूळ मस्तपैकी टाकून घेतलं एकदम.
ती टोपा पण नाही घेतली
तू टोपा घेतली शाळेतून नाही दिले?
नाही, ती माझीच ती टोपा पण नाही घेतली.
हा काय? हम्म
ती टोपा पण घेतली, पण ते कसा सगळा माझा टोपा बिपा ती माझीच ती ना.
हम्म
अशी चार टोपा लागत. आता याच्यात रांधण ना, यात रांधून ना यात नेंदेन परत त्याची खाली करायला लागत.
हम्म हा हम्म हा काय?
हा, तर त्या मसाल्याचा कसा नेम ठेवते तिकडं.
हम्म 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 हा हा आले का? तर माई मला बघा एकदम बाबा बोलते. आणि मी मी पप्पा बिप्पा शिकवला नाही तिला, बाबा शिकवला मित्रांनो.
पप्पा बिप्पा मला आवडत नाही, बाबा म्हणजे एकदम बेस्ट वाटतो आपलं मराठीमध्ये. तर चला आता खिचडी मग जरा होऊ दे, आई आता फोडणी देईल थोड्या वेळात. तर बघा आता मीठ मसाला, मिरची मसाला वगैरे टाकेल. बघा एक एक किती दोन चम्मच मसाला, तीन चम्मच टाकला मिरची मसाला. किती रे चम्मच टाकायचा?
तीन टाकला आता.
तीन चम्मच मिरची मसाला टाकला चवीनुसार, आणि हळद दीड चम्मच ना.
ते कसं त्याला भाजी नाही ना, भाजी नाही त्याचे करता. हम्म.
बघा आता मिक्स करून घ्यायचा आणि नंतर लसणाची फोडणी काय
रायाची
राय राईची फोडणी नंतर देईल आणि चवीनुसार मीठ. तर बघा एक नंबर खिचडी.
आता शिजेल ती ताव.
शिजू दे थोडा वेळ, नंतर फोडणी देशील ना.
हम्म. लगेच तयार करा ना, फोडणी लगेच टाकून ठेवू का मग शिजेल.
हम्म. तर चला आता शिजू दे थोडा वेळ, नंतर फोडणी देऊ. तोपर्यंत फोडणी पण तयार होईल ना ग.
हम्म.
तर आपली एक नंबर चुलीवरची खिचडी शाळेतल्या पोरांसाठी.
शाळेचे पोरांची ती.
तर आई गेली कढीपत्ता आणायला, एकदम ताजा ताजा खिचडीत टाकायला. तिथं कढीपत्त्याचं झाड आहे बघा, किती एकदम फ्रेश कढीपत्ता आहे. ते कढीपत्ता घेऊन येऊ दे, मग आपण फोडणी देऊ. बघा फोडणीसाठी तेल गरम करायला लावला मस्तपैकी गॅसवर, कारण की तिथं चुलीवर जागा नाही ना, म्हणून इथं गॅसवर फोडणीसाठी तेल गरम करायला लावला.
कढीपत्ता नाही टाका,
आणि इकडनं चहा होतो मस्तपैकी, चहा ठेवलाय.
कढीपत्ता नाही टाकत ते.
हम्म. तर बघा फोडणी दिले, टाकला मस्तपैकी, राया टाकले आणि हा कढीपत्ता. बघा कढीपत्त्याची फोडणी मस्तपैकी एकदम कडकशे. बघा तर आता चला जाऊयात मस्त फोडणी द्यायला. आई चालली पुढंच, कसा आवाज येतो बघूयात फोडणीचा, छानकन येतो का बघा. खिचडीला उकल पण आलाय आणि आहा एक नंबर फोडणी दिली बघा कढीपत्त्याची वगैरे.
आता फ्लेवर खिचडीला एक नंबर येईल. तर चला आता खिचडी बनवू दे, तोपर्यंत जरा आपण थांबूयात नाही का.
हम्म थांबल तर शिजल का परत उतरू.
हम्म.
फोडणी बिरणी देऊन झाली. खायला काही म्हणते आता टाकायचं सगळं.
इथं लागलं सासू सुना खिचडी ठेवली आणि चहा प्यायला दोघी. बघा आता काय काय आणलाय ते.
ते मी पण एखाद्या दिवसाला खायची नाही तर नाही.
हम्म. तर टोस्ट खायला बसले.
ओतला ते ह्याचा पिल्हा.
हम्म. तर आता जरा बरेच महिन्यातून वर्षातून भेटल्या सासू सुना, तर जरा चहा पिऊ दे. टोस्ट आणलं दुकानावरून, चला त्यांना खीस.
मी नाही खात जास्ती तोच, पण ती तुम्हाला तिला तिकडे शहराला ना तर ती सवय ना.
हम्म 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 हम्म
मी तर ते ह्या कसा बिसा केला का पिल्हा तो पण फुचट, तर ती मिसरी तर पेत पण नाही सचिन आता तर नेन टाकत फुचट.
हम्म हम्म हम्म.
तुला सांग फुचट आवडत.
तर चला चहा पिऊन घ्या, तोपर्यंत मी आंघोळ करून घेतो, तोपर्यंत खिचडी पण होईल. भात आपली खिचडी झाली बघा किती गरम गरम. आता त्या कसा त्याच्या खाली चुलीचा काला लागतो ना, त्याच्यामुळे आता दुसरे याच्यात पलटी करायची म्हणजे ठेवायची आणि मग तिथं नेऊन आई बघा किती गरम गरम तरी पण हाताने इकडनं पकडते आणि ठेवते.
ती ते आता कसा
अशी पलटी करून घ्यायची.
ते आता मसालेचा टोपर ना त्याचे करता मग पोरांचे कपडे खराब होत, त्याचे करता ते नेऊन द्यायचं.
हम्म हम्म. आता खिचडी पलटी करून घेतो, मग आम्ही जातो शाळेत ना ग पोरांना द्यायला.
गरम गरमच नेऊन दे, त्याच्यावर रांधायचा नेऊन द्यायचा असं करायचं.
हम्म हम्म हम्म. तर चला आईला खिचडी पलटी करून घेऊ पूर्ण.
हा
मी घेतली खिचडी आणि चालली आता खिचडी वाटायला. तर चला जाऊयात आपण पण शाळेत आज, बघूयात पोरांची मजा ना ग. ते बायको पण चालली मागं बघायला. आई मला बोलते चल शाळा बघायला, तर चाललो आता शाळेत. चला तर बघा हे सर आहे शाळेतले आणि पोरा बघा लाईनीत राहिल्यात मस्तपैकी उभी. आणि आई आता जेवण तूच वाढशील ना का?
मी वाटून देई ना एक एक दिवस ते वाटून, तर एक एक दिवस नाही वाटून देत, एक एक दिवस वाटून द्यायची, एक एक दिवस मग घेत ती.
हम्म. तर बघा आता आई कशी. हा तर बघा शाळेतली पोरा कधी कशी राहण्यात उभी.
हाय करा, हाय
हाय करा रे पोरा हो.
ए हाय हाय असं करा, टाटा करा, बाय बाय असं करा ना.
हा यो बघ यो हुशार आहे. <laughs> तर बघा आता पोरांना भात असा द्यायचा. काय काय एवढूसाच खातेस तू?
बस बस ना देव.
देस अजून.
चटणी मागत होती ती, तर चटणी नाही, चटणी आणली ना चिकट खा ना.
मग चटणी नाही,
धर धरा धर धर.
लाईन मध्ये राहा. तर बघा मायरी पण आले इथं बघायला. कोणाला? हम्म.
बघा पोरा कशी लाईनीत मस्त एकदम सगळी युनिफॉर्म मध्ये आले त्यांचा. तू नाही खिचडी खात बाबू? कशा रे, कशाला नाही तू खात खिचडी? नाही आवडत तुला?
ती काय सकाळी छान येत ना.
कशी लाईनीत पोरा खिचडी खायला.
मला माई पण केलं.
त्याला पोरा बघितली ना त्याने, आणि मायराने आज शाळेत पोरा बघितली तर बघा तिथे खेळायला लागली आता मायरी. हम्म, याला जरा जास्तच देस.
आपण काय करत होता ना तो.
हम्म,
त्या वर्गात जा.
थांब ना, बसू दे ना त्यांना. बाय, नाव काय तुझा? हा, नाव बोलायचा, लाजायचा नाही.
नाव काय रे?
राजेश्री.
तर चला दुसरे आणि ते बघा लाईनीत बसल्यात मस्त पैकी जेवायला. नाव काय रे तुझा बाबू? हा तर बघा, तुम्ही प्रार्थना नाही घेत सकाळीच काय? कोणती? हा, एकदम गुपचूप राहिली. नावा सांगा सगळ्यांची बरं लाईनीत. सांग रे तुझा बाबू नाव, तुझं पूर्ण नाव सांग ना.
नाव सांगा रे, पूर्ण नाव सांगा.
हा, तुझा रे बाबू. आता तुम्ही जेवण करून घ्या, करा बाय बाय करा, बाय बाय. तर चला आता पोरांना जेवू दे मस्तपैकी खिचडी खा. हा का, आणि टोपा दुरले ती पण सगळी खा. हा हम्म.
सगळी खपा, आम्ही परत येईन पाहायला.
मॉनिटर कोण आहे तुमचा?
मॉनिटर मलाच राहायला काठी घेण्याचं,
<laughs> हा,
मलाच काठी घेऊन राहायला लागेल.
तुमच्यात मॉनिटर आहे का नाही कोणी? हा काय?
मी काय त्यांचा काढा घेत आहे. बरोबर.
हम्म, तर चला जेवण करून घ्या. हा, तिथे बायनी गजरा बिजरा लावलं मस्त पैकी ना का बाय?
बाय बाय करा.
Bye bye. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. <laughs> उद्या परत ये ना. हम्म, ते बोलतो उद्या परत या. हा, बाय बाय.
होती फार पाहत ना ती.
<laughs>
व्हिडिओ बघता का नाही आमचे?
तर चला जाऊया आता घरी.
ती पाहत नाही, पाहत
आणि हा आमचा आळशी आलाच नाही शाळेत, आळशी आहे, त्याला सर उद्या मार देतील. अशी आमची शाळा आहे गावातली मस्तपैकी.
तर चल का आता जाऊयात. हम्म. भाऊ बघा शाळेत होता ते एक दिवस गेला ना पल्ला मास्तरनी कुठला ना, आता बघा पोरांना दम दाखवतो कसा <laughs> ना. तुला एक दिवस मास्तरनी दम दिला तर पल्लाच ना. <laughs> बघा आता हसायला लागला. अशी शाळा आहे मस्तपैकी, सुंदर चित्र बित्र काढलं एकदम. चल माहेरी घरी चल,
राहू दे तुझ्या शाळेत.
बाय बाय कर त्याला. तर
आता टोप आणलेला आहे खिचडीचं, आता बघू.
थोडी काय तिसरी तर काय खाली पण सगळी कपव.
खपवली सगळी खिचडी? दाखव बरं.
राहिली तर बघा एवढी मित्रांनो खिचडी राहिली, पोरांनी दुसरी संपवली, आता ही घरात खाते. बघा मी खिचडी बनवली मस्त ना ग.
हम्म.
तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
तर चला bye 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 bye, next व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय बाय.